Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्ण शंभर टक्के ही तेल्या उद्ध्वस्त म्हणजे तेल्या पूर्ण बागावर आलता.
हां.
पण फवारणी केल्यानंतर एक आठ दिवसात टेम्परेचरवरच हाय होतं, आठ दिवसात आपणाला रिझल्ट बऱ्यापैकी आला.
हां.
पण केमिकल टाकतच नाही, जैविकवर डाळिंब अतिशय चांगले येते.
हां.
काय झालं?
सेटिंग अतिशय चांगलं झालं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण.
हं.
आज आपण आलेलो आहोत तडवळे, आटपाडी,
पडे.
जिल्हा सांगली,
जिल्हा सांगली. सर, तुमची शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
हिंदूराव शिवाजी मरगळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हं. हं. बरं.
आपण रामा ॲग्रोटेकचं कोणतं प्रोडक्ट यूज केलं आणि कसा प्रकारचा रिझल्ट तुम्हाला आला?
आपण रामा ॲग्रोटेकचं डाळिंब स्पेशलिस्ट,
रूट मॅजिक आणि रंगारी गेल्या वर्षी आपण यूज केलं.
रूट मॅजिक, रंगारी गेल्या वर्षी अतिशय चांगला रिझल्ट आहे,
रंगारीचा रिझल्ट कसा आला तुम्हाला, म्हणजे काय?
एक नंबर रिझल्ट आहे.
आणि डाळिंब स्पेशल वापरल्यानंतर काय म्हणजे सेटिंग पिरियडमध्ये मदत झाली का कळी निघण्यासाठी मदत झाली, तुम्हाला मदत काय झाली?
नाही, सेटिंग अतिशय चांगलं झालं.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता तुम्ही भरपूर प्रमाणात जैविक शेती करता, बरोबर?
जे
जैविक शेतीमध्ये तुम्ही कशा प्रकारचं नियोजन करता, म्हणजे शेतकऱ्यांना माहिती सांगा, म्हणजे कसं?
आपण केमिकल टाकतच नाही, पूर्ण जैविकवर म्हणजे जैविकवरच आपलं बघ शंभर शंभर टक्के
हां हां शंभर टक्के बाग येते, सक्सेस होते. लोक म्हणतात रासायनिक वर होऊ शक हो जैविक वर होऊ शकत नाही, पूर्ण
लोकांचं म्हणणं आहे की रासायनिक वापरल्याबगैर डाळिंबच नाही.
डाळिंबाच नाही,
नाही, जैविकवर डाळिंब अतिशय चांगले येते,
हां.
शंभर टक्के गॅरंटेड.
शंभर टक्के.
हां.
हा, मग तुम्ही आता
आता तुम्ही मगाशी बोलता बोलता बोलला की बाबा ही शंभर टक्के तेलायुक्त म्हणजे बाग आहे, तर तुम्ही त्याच्यावरती नियोजन कसं करता तेल?
गेल्या वर्षी पूर्ण शंभर टक्के ही तेल्या उद्ध्वस्त म्हणजे तेल्या पूर्ण बागावर आलता.
हां.
ह्या वर्षी आपण ते तेल्या कंट्रोलमध्ये एक फार दहा टक्के नुकसान झाले,
हां. आहे. आता रामा ॲग्रोटेकचं एक निमकरंज म्हणून आहे, त्याचा काय तुम्ही वापर केलाय का?
वापर केलाय का,
होय. कसं वाटतं म्हणजे निमकरंज?
अतिशय चांगला रिझल्ट.
हां.
तेलकट अजिबात पसरत नाही.
हां. म्हणजे तुम्हाला तुमच्या बागेवरती तुम्ही ज्यावेळेस म्हणजे निमकरणची फवारणी केली तर त्यावेळेस तुम्हाला म्हणजे किती दिवसात असा रिझल्ट जाणवला त्याचा?
आपण फवारणी केल्यानंतर एक आठ दिवसात टेम्परेचरवरचं हाय होतं, आठ दिवसात आपणाला रिझल्ट बऱ्यापैकी आला त्याचा.
हां. ओके.
नंतर आपण आठ दहा दिवसानं परत दुसरी फवारणी केली, कंटिन्यू ठेवल्यामुळं
हां, फवारण्या कंटिन्यू ठेवल्या काही एकंदरीत रिझल्ट आहे त्याचे. इतर जे शेतकरी डाळिंब बागायतदार आहेत किंवा डाळिंब करतात की ती खात म्हणजे काय कायांच्या मनात भीती असते डाळिंब करायचं म्हणलं की करू का नको, किंवा केलं तर कुठल्या पद्धतीने करावं त्याने.
नाही केलं तर जैविक पद्धतीने जावं, जैविक.
हां.
रासायनिक अडचणी काय येतात म्हणजे कसं तुम्हाला प्रॉब्लेम?
रासायनिक ना स्वतः मला तर मी आता चार वर्ष रासायनिक न करत होतो, चार वर्ष फक्त वीस टक्के आपल्या हातात येत होतं उत्पादन, ऐंशी टक्के फेल
उत्पादन म्हणजे तेल्या राहायचा बागामध्ये. हम्म. म्हणजे अडचणी तेल्या वेगळ्या बागात राहायचा भरपूर प्रमाणात सगळ्या गोष्टी चालायच्या, पण तेवढ्या प्रकारे रिझल्ट येत नव्हता, म्हणजे तेवढं तुम्हाला उत्पादन निघत नव्हतं.
सगळं नव्हतं, उत्पादन निघत नव्हतं आणि खर्च डबल होत होता.
हम्म, हम्म. मग जैविक तुम्ही करायला लागल्यापासून आता फरक जाणवतोय का? म्हणजे त्यावेळेची सेटिंग, आताची सेटिंग, फळाचं झाडावर फळ आहे मतलब.
नाही आता अतिशय चांगलं आहे, काही अडचण नाही.
हम्म. हा हा. हम्म.
तुम्ही रामा ॲग्रोटेकमध्ये बुवा डाळिंब स्पेशल वापरता, त्याचा रिझल्ट कसा वाटतो?
रिझल्ट काय आला तुम्हाला?
नाही, डाळिंब पेशलचा चांगला रिझल्ट.
चांगला रिझल्ट आहे.
होय.
आता तुम्हाला बायोसृष्टी दिलेलं आहे मी साईजसाठी, तर टोटल पुढे तुम्ही यूज करताल ट्रीटमेंट, मग तुमचं काय असेल जैविकमध्ये तर स्लरी करता तुम्ही, बरोबर का? बरं, स्लरीचं काय सांगू शकताल आमच्या म्हणजे शेतकरी मित्रांना?
स्लरी आपण गोबर गॅस आहे आपला,
हम्म, हम्म.
गोबर गॅसमधनं निघालेला आपणाला एक दिवसाआड एक कंप्लीट एक हजार लिटर स्लरी निघते त्यातनं.
हम्म. तेवढं डाळिंब बाग येते
तेवढ्यावरच डाळिंब बाग आहे माझी, डाळिंब बाग, सीताफळ, अंजीर तेवढ्यावरच आहे,
नाही बघा बरं का सर, म्हणजे कसं आहे रासायनिकमध्ये लोक काय म्हणतात, हा एवढी ग्रेड वापरा, ही ग्रेड वापरा, ती ग्रेड वापरा, हा हा म्हणजे लोक काय म्हणतात ही ग्रेड वापरा, ती ग्रेड वापरा, त्यांनी ताकद येत नाही, त्यांनी ताकद येते, अशा प्रकारचं म्हणजे कॉम्बिनेशन आणि कन्फ्युजन मध्ये शेतकरी प्रत्येक.
तेवढ्यावरच आहे, बाकी काही नाही. शेणखत विकून टाकलेलं नाही आपण, डाळिंबाला दोन वर्ष शेणखत विकून घातलेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ही स्लरी रामा ॲग्रोटेकचं तुमचं सगळं प्रोडक्ट ह्याच्यावरच आहे
हम्म, हम्म. म्हणजे टोटल जैविक आणि सेंद्रियवर तुमची शेती पूर्णपणे आलेलं आहे, काय विषय नाही.
पूर्णपणे
तेलाचं प्रमाण कसं आहे, म्हणजे कंट्रोल राहतंय का?
क कंट्रोलमध्ये.
आणि जर ह्याच्या जागेवर रासायनिक वापरत असता तर?
रासायनिक वापरत असाल तर आता दोन तीन वर्ष वापरून बघितले, ऐंशी टक्के पर्यंत नुकसान होत होतं आपलं,
हम्म, हम्म, हम्म. हा हा
रासायनिक
वीस टक्केच आपलं
हा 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 कवरिंग मध्ये.
जैविकमध्ये आता जे खर्च आहेत रामा ॲग्रोटेकचे जे उप आहेत सगळे उप, तर त्याच्यामध्ये खर्चाचं प्रमाण कसं वाटतं रासायनिक आणि जैविक?
खर्चच कमी आहे, अतिशय कमी.
हां. आता बाकीचे शेतकरी वगैरे काय म्हणतात की बाग झाकली पाहिजे, काय म्हणतात नाही झाकली पाहिजे, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, बाग ही झाकली पाहिजे, कारण उन्हाचं संस्कृत चट्ट पडणार ना त्याला भरपूर.
हां हां.
बाकी काही नाही.
तुम्ही गेल्या वर्षी रंगारी म्हणून वापरलं होतं Rama Agrotechचं, त्याबद्दल काय बोलसाल तुम्ही?
रंगारी चांगला अतिशय रिझल्ट.
रिझल्ट म्हणजे किती दिवसात दिसला, जाणवला तुमचं उत्पादन?
आपणाला एक दहा दिवसानंतर फुल रिझल्ट दिसला त्याचा, पूर्ण लाल.
म्हणजे काय झालं, लाल भडक माल झाला. हम्म,
व्यापारी पहिल्यांदा आल्यानंतर म्हणतो ते हे माल कच्चा आहे, चालत नाही.
हम्म, हम्म,
ठीक आहे म्हणलं, तरी त्यांनी एक तोडा केला त्यातनं बी थोडा मोठा मोठा.
हम्म, हम्म,
दुसऱ्या वेळी म्हणलं ही काय भानगड झाली, ही कुठनं एवढं लाल केलं ते.
हम्म. म्हणजे जादू झाली थोडक्यात एक
लाल केलंय
हा
प्रकारची. मग रंगारीचा रिझल्ट चांगला आहे का सर?
चांगला आहे, अतिशय चांगला आहे,
हम्म, हम्म. म्हणजे Rama Agrotechचं कुठलं बी उत्पादन घ्या, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के आलेला आहे.
शंभर टक्के.
आता त्याचा काही विषय नाही, तुम्ही त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे तुमच्या पद्धतीने आणि तुम्ही अनुभवी, काय विषय नाही त्यात. तुम्ही डाळिंब क्षेत्रातले म्हणजे जवळजवळ आता पाच सहा वर्ष डाळिंब शेती करताय,
नाही
त्याच्या अगोदर
तर
आपण कंप्लीट दहा वर्ष झालं,
दहा वर्ष डाळिंब.
दहा वर्ष झालं करताय, म्हणजे सरासरी तुम्हाला अनुभव तर भरपूर प्रमाणात आहे. एक म्हणजे एक प्रकारचं नाव तुमची छाप आहे इथं, बरोबर का, डाळिंब क्षेत्रात. तर जैविकवर शंभर टक्के प्लॉट येतो का? शंभर टक्के सांगा शेतकरी सर.
शंभर टक्के शंभर टक्के येतो.
हां, शंभर टक्के जैविकवर प्लॉट येतो. <clears throat> काय
इतर जे डाळिंब बागायतदार आहेत की मोलाचा सल्ला त्यांना म्हणजे तुम्ही काय द्याल ज्यांनी डबा डाळिंब लावलंय आता आणि ती डाळिंबमध्ये झटपट करतात, धडपडतात,
नाही त्यांना आपण सेंद्रियवरच,
सेंद्रिय सेंद्रियचे काय तर
सगळ्यांना आपण सेंद्रियच करायला सांगतो,
बरं, आपल्या बागेमध्ये म्हणजे तेलाचा कंट्रोल तर आहेच, तर कोजवा, पाकळी कोज, पाकळी करपा म्हणा, परत हां हां नाही काय विषय, काय बघितलं मी, काय विषय नाही, ओके सगळं.
तेलच कंट्रोल नाही, काही नाही, काही नाही. सध्या तुम्ही बघा आता काही नाही. फार एक चार पाच टक्के तेलकट
हम्म.
असतं तेवढं
असतं
किती एक झाडाला किती फळ आहे सरासरी?
सेटिंग.
सरासरी, साधारण एक दीडशे ते दीडशे दोनशे पर्यंत आहे.
हम्म. किती तुम्हाला काय वाटतंय किती टन निघाले यंदा?
हो,
तुमचे किती झाड आहेत टोटल?
नाही टोटली आपले हे सहाशे झाडाचा प्लॉट आहे, दुसरे तीनशे झाड आहे ती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तरी सहाशे झाडात माझा अंदाज आहे एक चौदा पंधरा टन निघेल जैविक, शंभर टक्के.
जैविकवर शंभर टक्के जैविकवर शंभर टक्के शेतकऱ्यांना सांगा जैविकवर.
गेल्या वेळेस तुम्हाला काय टनेज भेटले ह्याच्यातनं आता थोड्या
गेल्या वर्षी आपणाला फक्त चार टन माल भेटलाय,
त्याला त्यावेळेस तुम्ही काय यूज केलं तर असं?
तर की सगळं केमिकल रासायनिक टाकलं होतं, खालनं तीन चार तीन चार किलो डोस सगळं रासायनिक.
ह्या वर्षी म्हणजे खर्चात पण बचत झाली.
खर्चात बी बचत आहे आणि रिझल्ट चांगला आहे.
आपला अमोलाग्र वेळ आपल्याला दिल्याबद्दल धन्यवाद. Rama Agrotech तर्फे आपले धन्यवाद.
ठीक.